भारतातील सर्वात कठीण परीक्षापैकी एक मानली जाणारी UPSC परीक्षा, या परीक्षेमध्ये धाराशिव जिल्ह्यातील पुष्पराज खोत यांनी यश संपादन केले. 304 अशी रँक त्यांना मिळाली आहे. वास्तविक पाहता ते नांदेड जिल्ह्यामध्ये कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहे आणि ही परीक्षा कशी उत्तीर्ण झाली आणि UPSCची ही परीक्षा उत्तीर्ण होणं म्हणजे एक संघर्षमय कहाणी असते. नक्की यासाठी तुम्हाला काय कष्ट सोसावे लागले आणि पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पहिलं तर म्हणजे जेव्हा रिझल्ट आला तेव्हापासून म्हणजे सगळा म्हणजे स्ट्रगल संपल्यासारखं झालं आहे आणि तिथून पुढे एन्जॉयमेंटच सुरू आहे. एन्जॉय करतो आहे सध्या तरी सक्सेसला. आणि थ्रूआउट the journey काही गोष्टी म्हणजे खूप डिफरंट झाली माझी लाईफ. ॲक्च्युली मी पहिलं म्हणजे माझं ग्रॅज्युएशन 2019मध्ये झालेलं आहे. ऑक्टोबर 2020पासून म्हणजे 2019च्या जूनपासून मी प्रिपरेशन करत होतो, फुल टाईम प्रिपरेशन करत होतो. ड्युरिंग कॉलेज डेज पण माझं प्रिपरेशन चालूच होतं, क्लासेस वगैरे केले होते मी. आणि डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मग मी फुल टाईम क्लासेस सुरू केले पुण्यामध्ये युनिकला. आणि मार्चमध्ये लॉकडाऊन पडलं, मग तोपर्यंत मी एक दोन एक्झाम दिल्या होत्या, बँकिंगची होती, FCI मॅनेजरची, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये आणि IBPS PO. त्या दोन्ही एक्झाम माझ्या क्लिअर झाल्या. आणि मग लॉकडाऊन जेव्हा हे झालं, शिथिल झालं, ऑक्टोबर 2020मध्ये मला बँकेची जॉईनिंग आली. आणि थोडं फायनान्शियल सपोर्ट आपलं आपलं असलं तर बरं असतं म्हणून मी मग बँकची जॉब जॉईन केला. आणि मग तिथंच 3 वर्ष 10 महिने मी बँकेत काम केलं. आणि सायमल्टेनियसली मग माझा अभ्यास चालू होता MPSCचा पण आणि UPSCचा पण. मध्ये मध्ये मी थोडं वर्किंग असल्यामुळं जरा जास्त हे वेळ मला देता येत नव्हता, म्हणून मग मी भरपूर वेळेस सलग 3 महिने 4 महिने एक्झामच्या अगोदर सुट्ट्या घेऊन दिल्लीमध्ये असेल किंवा पुण्यामध्ये असेल अभ्यास करायला जात होतो. तर थोडंसं बँकेमध्ये कॉर्पोरेट सेक्टर असल्यामुळं थोडासा त्रास जास्त होत होता. मग मी तो जॉब सोडला. आणि मग नंतर 2023च्या अटेम्प्टला मला प्रिलिम्स मेन्स इंटरव्ह्यू क्लिअर केला. म्हणजे इंटरव्ह्यू क्लिअर नाही झाला, फायनल रिझल्ट माझा 2 मार्काने राहिला. मग त्यामुळं मला लक्षात आलं की यार हे आहे म्हणजे आपल्या रेंजमध्येच आहे टार्गेट. जे जे काही माझे म्हणजे लॅक्युनाज होत्या, जिथं कुठं मी कमी पडत होतो त्या सगळ्या सेक्टरवरती फोकस करण्यासाठी मी मग तेव्हाच जॉब सोडून देण्याचं ठरवलं. म्हणजे एप्रिल 2024ला मी सोडण्याचं ठरवलं आणि तेव्हापासून मग मी प्रोसिजर सुरू केली रेझिग्नेशनची. आणि एप्रिल 2024पासून जानेवारी 2025पर्यंत हा पूर्ण जो पिरियड आहे प्रिलिम्स मेन्स इंटरव्ह्यूच्या टायमिंगपर्यंत पूर्ण टाईम मी जवळपास दिल्लीतच राहिलो आणि सगळ्या गोष्टीवरती वर्क केलं. आणि यावेळेस मला मेन्सला मागच्या वेळेसपेक्षा जवळपास 100+ स्कोअर जास्त आला. त्याच्यामुळं मग मला इंटरव्ह्यूला थोडेसे म्हणजे मागच्या वेळेस एवढेच पडले मार्क्स, पण तरी मेन्सच्या स्कोअरमुळे मला 304 रँक मिळाली. आणि
IAS व्हावं हे टार्गेट कधी फिक्स केलं?
ते म्हणजे लहानपणीच खूप लहान असताना आमच्या पप्पाचं स्वप्न होतं की मी IASच बनावं. भरपूर म्हणजे आत्याची मुलं असतील किंवा जे पाहुणेरावळ्यातले सगळे गावाकडे जमायचे, सगळे जण म्हणजे म्हणायचे की मला इंजिनियर व्हायचं आहे किंवा काय व्हायचं आहे. तेव्हाच म्हणजे मला माहीत पण नव्हतं IAS काय असतं, कलेक्टर काय असतं. पण आमच्या पप्पांचं आणि आमच्या दादांचं स्वप्न होतं की बाबा मी कलेक्टर्स व्हावं म्हणून. मग तेव्हाच ठरवलं होतं. प्रोसिजर पण माहीत नव्हती की कसं बनत असतात, काय बनत असतात. त्यामुळं थोडंसं इव्हेंच्युअली थोडंसं लेट झाल्यासारखं वाटतंय. ॲट the rate 26 age आहे माझं सध्या. पण हे सगळं पप्पांचं स्वप्न आणि त्यांचा थ्रू आउट the journey पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट हे खूप महत्त्वाचं होतं या पूर्ण जर्नीमध्ये.
प्रचंड अभ्यास करत असताना अनेक जण फ्रस्ट्रेशनमध्ये येतात आणि हा ट्रॅक सोडतात, अनेकांना अपयश देखील येतं, म्हणून सेकंड ऑप्शन ठेवावं असं म्हणतात. तर तुम्ही UPSC हे टार्गेट ठेवताना नक्की काय ठरवलं होतं?
हा म्हणजे माझं ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड होतं. BSc agriculture केलं होतं मी एज्युकेशन आणि त्यामुळं मला ॲग्रिकल्चरमध्ये पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता. लहानपणापासूनच शेतामध्ये काम वगैरे करण्यामध्ये मला इंटरेस्ट असायचा. त्यामुळे ॲग्रिकल्चरच्या रिलेटेड काहीतरी करायचं हे माझं सेकंड ऑप्शन ऑलरेडी ठरलेलं होतं. म्हणजे तरी मी MPSC clear केलेलीच होती आणि त्यामुळे थोडं सेफ्टी झोन माझ्यासाठी होतं आणि फ्रस्ट्रेशन असेल किंवा काही टेन्शन असेल असं मला यायचं नाही, कारण मला बॅक ऑफ the mind असं माझ्या लक्षात होतं की मला जॉब आहे आणि त्यामुळं मग थोडंसं कॉन्फिडन्स असायचा आणि फुल फ्रेश माइंडने मी फोकस करून अभ्यास करू शकत होतो.
खुल्या प्रवर्गातून आपण परीक्षा दिली आणि यश संपादन केलं, हे नक्कीच दैदिप्यमान आहे. अनेक जण खुल्या प्रवर्गातील मुलं या क्षेत्रापासून दूर वळतात आणि या क्षेत्राकडे नको म्हणतात, त्यांना तुमचा काय सल्ला असेल? हे यश मिळू शकतं किंवा त्याच्यासाठी काय करावं लागतं?
निश्चितच डिफिकल्ट आहे प्रोसेस, पण तुमच्या कष्टासोबत जर तुम्ही प्रामाणिक असाल आणि जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये टोटली इन्व्हॉल्व होऊन एक साईड बाय साईड आपला प्लॅन बी पण रेडी पाहिजे, जेणेकरून कारण टोटल सीट्स आहेत 1100, 1000-1100 सीट्स आहेत, त्यापैकी ओपन कॅटेगरीला कमीच सीट राहतात, समजा 45%, 49%. त्यामुळं एक डिफिकल्ट आहे थोडंसं, कॉम्पिटिशन तर आहेच, पण सायमल्टेनियसली ऑपॉर्च्युनिटीज पण आहेत. त्यामुळं साईड बाय साईड तुम्ही ऑप्शन बी पण फोकस करू शकता आणि याच्यावरती पण फोकस करून होऊ शकते. कष्ट केल्यानंतर काही अवघड नाही आहे.
UPSCमध्ये आपल्याला 304 ही रँक मिळाली आहे. इथून पुढचं टार्गेट किंवा इथून पुढची जर्नी कशी असेल किंवा काय आपण ऑप्शन दिलेत केडर मिळवण्यासाठी?
केडरसाठी माझं होम केडर Maharashtra च आहे आणि मी PH कॅटेगरीमध्ये असल्यामुळं एक सेकंड केडर जे अलाव असतं ते मी मध्य प्रदेश टाकलेलं आहे. ते की असं म्हणजे ऑल ओव्हर इंडिया कुठेही सर्व्हिस करायचा चान्स भेटला तरी मी रेडी आहे, पण Maharashtra आणि MP हे माझे प्रेफर्ड स्टेट्स आहेत, त्यापैकीच एक मिळेल.
ओके.
आणि पुढचा रोडमॅप माझा रेडी आहे की कशाप्रकारे मी वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये, मी ऑलरेडी ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहे, बँकिंग सेक्टरशी रिलेटेड मी 3 वर्ष जॉब केला बँकिंगमध्ये आणि ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये पण मी जवळपास आता 7-8 महिने झाले जॉब करतो आहे. त्यामुळं वेगवेगळ्या सेक्टरसोबत कनेक्शन आहे आणि बँकिंगमध्ये जॉब करत असताना बिझनेस सेक्टरसोबत पण माझं कनेक्शन झालेलं आहे. त्यामुळं मला ह्या गोष्टी कनेक्ट करून कशाप्रकारे जास्त डेव्हलपमेंट त्या डिस्ट्रिक्टची करता येईल, यामध्ये मी फोकस राहील.
ग्रामीण भागातील मुलं तसेच शेतकऱ्यांची मुलं प्रशासकीय सेवेत आली पाहिजेत असं अनेकांचं स्वप्न आहे. बऱ्यापैकी आपण बघतो की Maharashtra त अनेक जण आता प्रशासकीय सेवेत येत आहेत. आपले यश देखील दैदिप्यमान आहे. तुम्ही खूप स्ट्रगल केला आणि आज येस न्यूज मराठीच्या कार्यालयात येऊन जे काय आमचे दर्शक आहेत त्यांच्यासाठी छान मुलाखत दिली. आपलं मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा. पुढच्या वाटचालीसाठी येस न्यूज मराठीकडून खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.